एक प्रश्न एक गुण. एक गाडी पंधरा मिनिटात पाच पॉईंट पाच किलोमीटर जाते तर तिचा ताशी वेग किती? बघा मित्रांनो, हा प्रश्न स्पीड बरोबर डिस्टन्स भागेला टाइम, ठीक आहे, या सूत्रावर आधारित प्रश्न आहे. आपण वेग रिलेटेड याच्यावरचे बरेच प्रश्न ऑलरेडी घेऊन झालेले आहे. तर याच्यात काय काय दिलेलं आहे बघा, विचारलेलं काय वेग किती आणि कशाचा विचारलेला आहे ताशी वेग. ताशी वेगचा अर्थ किती झाला मित्रांनो माहिती आहे का? जो वेग राहील ना तो कशात असला पाहिजे, किलोमीटर प्रति तासामध्ये असला पाहिजे. जो वेग असेल तो किलोमीटर प्रति तास, कारण की इथे दिलेला आहे ताशी वेग किती. का बरं मी हे तुम्हाला समजून सांगितलं, कारण की जर तुम्ही ऑप्शन्स बघितले तर इथे एकक दिलेलं नाही आहे, युनिट दिलेलं आहे का कुठे? नाही दिलेलं आहे. मग तुम्ही कन्फ्यूज नाही झाली पाहिजे की मीटर प्रति सेकंदमध्ये काढू की किलोमीटर प्रति तासामध्ये काढू. इथे तर तिचा ताशी वेग विचारलेला आहे, सरळ सरळ किलोमीटर प्रति तासामध्ये पाहिजे. मग आता काय काय दिलेलं आहे बघा, एक गाडी पंधरा मिनिटात म्हणजेच काय दिलेलं आहे, वेळ दिलेला आहे, पाच पॉईंट पाच किलोमीटर म्हणजे अंतर दिलेलं आहे. या दोन्ही गोष्टी दिलेल्या आहेत, यांचा फक्त भागाकार आला पाहिजे. हे दिसायला किती सोपं आहे, पण याच्यात तुम्हाला काय काय करावं लागेल, हे जे किलोमीटर आहे याला तर तुम्हाला चेंज करायची गरज नाही, एकक जे आहे ते किलोमीटरमध्ये ठेवायचं आहे. म्हणून अंतरच्या ऐवजी मी काय घेतलं पाच पॉईंट पाच जसेच्या तसे जे दिलेलं आहे, ठीक आहे. पण भागेला जो वेळ दिलेला ना मित्रांनो, इथे पंधरा मिनिटात दिलेला आहे, तर वेळ जो असते ना किलोमीटर प्रति तासामध्ये आपल्याला तासामध्ये असला पाहिजे जो वेळ असतो ना, तर आपल्याला पहिले याला कन्वर्ट करावं लागेल. तर पंधरा मिनिट बरोबर किती तास हे तुम्हाला काढता आलं पाहिजे, समजलं का? पंधरा मिनिट बरोबर किती तास, तर एक लॉजिकल गोष्ट आहे, तुम्हाला हे माहिती असेल की एक तास, लक्षात घ्या मी काय म्हटलं, एक तास बरोबर काय असते मित्रांनो, एक तास म्हणजेच साठ मिनिट, समजलं का? एक तास बरोबर साठ मिनिट. आपल्याला काय पाहिजे, पंधरा मिनिट पाहिजे. तर मी काय करेल, इथे साठ मिनिट आहे ना, याला पंधरा मिनिट कसं लिहायचं, साठ म्हणजेच काय झालं मित्रांनो, पंधरा गुणेला चार, समजलं का? पंधरा चौक साठ आले. तर पंधरा चौक साठच्या ऐवजी मी साठच्या ऐवजी फक्त काय केलं, पंधरा गुणेला चार लिहिलं, समजलं? साठच्या ऐवजी पंधरा गुणेला चार म्हणजेच पंधरा चौक साठ आहे. तर आता काय करेल मी, इथे आपल्याला पाहिजे होतं पंधरा मिनिट, तर इथे पंधरा आणि या मिनिटला इथेच ठेवलं आणि हे जे गुणाकारामध्ये जे चार आहे त्याला बरोबर चिन्हाचे या बाजूला पाठवलं, तर हे काय झालं मित्रांनो, एक छेद चार तास, समजलं का? म्हणजेच काय झालं, पंधरा मिनिट बरोबर एक छेद चार तास, समजलं का? आता काही विद्यार्थ्यांचा कन्सेप्ट थोडा वेगळा असेल, कन्सेप्ट सेमच असतो. काही विद्यार्थ्यांना असा तोंडपाठ असेल की मिनिटाचं जर तासात करायचं असेल तर तुम्ही काय करता, त्याला साठने छेदत असता, साठने भाग देत असता, ठीक आहे. तर ज्यांना तो कन्सेप्ट माहिती आहे तोही काही प्रॉब्लेम नाही आहे जर माहिती असेल तर. फक्त आता आपल्याला काय करायचं, हे जे तास आहे टाइम, तिथे एक छेद चार लिहून टाकायचं, इथे एक छेद चार. आता हे जे चार आहे मित्रांनो, याला हे जे छेदामध्ये दिलेलं आहे ना, याला सरळ सरळ गायब करायचं इथून आणि इथे याला गुणून टाकायचा. हा गणितातला कन्सेप्ट आहे. एक छेद चार दिलेलं होतं ना, हे चार वरती जातील आणि गुणला जातील, म्हणजेच काय झालं, फक्त पाच पॉईंट पाचचा गुणाकार चार सोबत जर केला तर तुम्हाला डायरेक्ट उत्तर भेटेल. तर याचा गुणाकार करा बरं मित्रांनो, काय आलं, पाच पॉईंट पाच गुणेला चार. ठीक आहे, पाच चोक वीसचे शून्य, हातचे दोन, पाच चोक वीस, एकवीस बावीस, हे लिहिले बावीस. आता इथे डेसिमल पॉईंट नंतर किती अंक होते? एक. एक डेसिमल पॉईंट नंतर एकच अंक होता, म्हणजे शेवटच्या अंकापासून इथे आपल्याला पॉईंट द्यावा लागेल. म्हणजेच काय आलं मित्रांनो? बावीस पॉईंट शून्य, म्हणजेच काय झालं? बावीस. समजलं का? तर हे काय आलं? बावीस आपला वेग आला. कशात भेटला? किलोमीटर प्रति तासामध्ये. तर ऑप्शन काय आलं पाहिजे? Option D.